मी अनिता Marathmoli recipe या यूट्यूब चॅनलला आपलं सगळ्यांचं स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक किलोचे शंकरपाळे. चला तर आपण साहित्य पाहूया. चला आपण साहित्य पाहूया. एक किलो मैदा घेतलाय आणि चाळून घेतलाय. त्याच्यासाठी आपल्याला ही दोन वाट्या साखर लागणार आहे. मोजली तर तशी ती तीनशे ग्रॅम आहे. आणि त्याच्यानंतर दोन वाट्या पाणी लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे डालडा, तेल, तूप तुम्ही काही वापरू शकता, त्याही दोन वाट्या लागणार आहे. आणि बेकिंग पावडर हे दोन चमचे आहे. एका किलोला दोन चमचे टाकायचे म्हणजे शंकरपाळ्या आपल्या खुसखुशीत होतात. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. आता आपल्याला बेकिंग पावडर टाकून घ्यायची. एका किलोसाठी दोन चमचे आहेत. आणि ह्याच वाटीने आपल्याला आता साखर आणि पाणी थोडंसं कोमट करून घ्यायचं, म्हणजे विरघळून घ्यायची साखर. दोन वाट्या साखर आपल्याला टाकायची अशी, याच्यामध्ये दोन वाट्या पाणी टाकायचं आपल्याला. हे बघा, हे दोन वाट्या पाणी टाकायचं आणि साखर फक्त विरघळूपर्यंत गरम करायचं, जास्त नाही गरम करायचं आपल्याला. हे दोन वाट्या. आता ही साखर आहे आपल्याला थोडीशीच विरघळून घ्यायची फक्त, याचा पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त ही साखर लगेच मेल्ट होती म्हणजे विरघळली जाते. आणि ह्याच्यात आपल्याला पीठ मळायचं आहे. तर ही साखर आता विरघळूपर्यंत मी पिठाला तूप चोळून घेते. दोन चमचे आपण बेकिंग सोडा तो असा एकत्र करून घ्यायचा, मिक्स कर. मिक्स झाला ना असा चांगला, तर ह्याच्यामध्ये आपल्याला दोन वाटी हा डालडा, तेल किंवा तूप, हे डालडा आहे, हा डालडा टाकून घ्यायचा. आपल्याला दोन वाट्या लागतो, एक वाटी टाकले, अशा दोन वाट्या टाकून घ्यायचं. आणि नंतर आपल्याला आता हे पिठाला चोळून घ्यायचं, तो पण आपली साखर तिकडे विरघळती, हे असं लावून घ्यायचं याला, म्हणजे सगळ्या पिठाला लागली की आपली शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत आणि एकदम टेस्टी होतात. असं पूर्ण चोळून घ्यायचं. हे चवीसाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, गोडाचा पदार्थ आहे तर मीठ आलंच पाहिजे. मीठ टाकल्यावर पण असं एकत्र करून घ्यायचं आणि पूर्ण असं मैदा झाला पाहिजे आपला, तेव्हा शंकरपाळी एकदम छान खुसखुशीत होती. बघा दोनच वाट्या वापरल्या आपण एका किलोसाठी, बघा किती छान होते. चला आता आपण ते साखर विरघळायला ठेवलेलं ते पाणी ओतून घ्यायचं. हे बघा अशी साखर विरघळून घ्यायची आपण. हे दोन वाट्या पाणी आणि दोन वाट्या साखर आहे, हे पूर्ण पाणी आणि पूर्ण साखर लागते. पण कधी कधी मैद्याचं प्रमाण कमी जादा झालं तर तुम्ही जसं लागेल तसं ओतत राहा. हे थोडंफार मी मागे ठेवलं आहे, लागलं तर आपण पुन्हा हे ओतूया.
पीठ मळून घ्यायचं, एवढंच घट्ट मळायचं. हे थोड्या वेळाने दहा मिनटं आपल्याला असंच ठेवायचं. दहा मिनिटांनी आपल्याला शंकरपाळ्या करायला घ्यायच्या. त्या दोन वाटी पीठ शिल्लक आपण तेल तापायला ठेवलं आहे. आता आपण शंकरपाळ्या करायला घेऊ. तर मी पीठ ठेवलं होतं दहा मिनटं भिजवायला, तर ते आपण बघू आता भिजले का. हे बघा किती छान पीठ भिजलेलं आहे. तर आता आपण गोळे करून आपण शंकरपाळ्या लाटायला घेऊ. आपल्याला असा गोल गोळा करायचा. असा गोल गोळा केला की आपल्याला चपातीसारखी लाटी, लय जाड नाही लय बाय पातळ नाही होते. बघा किती जाड लाटायचा आणि किती पातळ. तर जास्त पातळ नाही ठेवायचं, त्याने शंकरपाळ्या जास्त फुलत नाही. आणि हा एवढा मिडियम साईजची लाटली लाटी की म्हणजे शंकरपाळ्या एकदम अशी टम फुटून त्याला लेअर सुटतात. हे बघा एवढी जाड आपल्याला ठेवायची ती. आता मी याच्या तुम्हाला शंकरपाळ्या बनवून दाखवते. म्हणजे मधून कापल्यामुळं आपल्याला त्याची साईज बरोबर कळते, किती लहान किती मोठी shankarpali ठेवायची. आणि पीठ आपलं चांगलं भिजल्यामुळं त्या लगेच उ चिकटत नाही पोळपाटाला, त्या लगेच उचलल्या जातात. हे बघा किती छान कापता पण येतं, चिक बिलकुल आपल्या सुरीला आणि पोळपाटाला शंकरपाळीचं पीठ बिलकुल चिटकत नाही. त्यामुळे तेलात सोडल्यावर किती टम फुटते आणि त्याला लेअर पण चांगले सुटतात. आता तेल तापलं म्हणून आपण बघितलं, एक दोन टाकून सोडल्या. आणि मंदच आजवर मंदच गॅसवरती शंकरपाळ्या तळायच्या, फुल गॅसवर लवकर तळायच्या नाही. त्या भरभर तळल्या जातात आणि आतमध्ये तसंच पीठ राहतं. त्यामुळे कमी गॅसवरती शंकरपाळ्या कधी तळायच्या आणि तेलात मावतील एवढ्या सोडायच्या. हलवत राहायचं शंकरपाळ्या, म्हणजे खाली चिटकत नाही. कारण कसं थोडं कमी गॅसवर आपण तळतो ना, एकदा फुलूपर्यंत, एकदा शंकरपाळीचे पदर सुटायला लागले की आपोआप एकमेक चिटकत नाही आणि shankarpali एकदम सुटायला लागते आणि छानपैकी फुलते. तुम्ही बघतच असाल किती छानपैकी शंकरपाळीला कलर येतो आणि ती फुलतीसुद्धा खूप छान आणि फार लेअर पडतात त्या शंकरपाळीला. तुम्ही नक्की करून बघा.
या पद्धतीने आपल्या एक किलोच्या शंकरपाळ्या बनवून झालेले आहे. बघा किती लेयर्स पडतात आणि किती खुसखुशीत झालेले आहे बघा. हे बघा.